नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर हा अनुभव एका व्यक्तीने आपल्याला शेअर केला होता, तो आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ही घटना साधारण दोन हजार ते दोन हजार एकमधली आहे. गणपती पाहायला गेलो होतो त्यावेळेस आम्ही चिंचवडवरून लोकलने रात्री आठला जायचो आणि रात्रभर पुण्यात फिरून गणपती पाहायचो आणि सकाळी सहाच्या लोकलने परत यायचो. माझी त्यावेळेस पहिली वेळ होती. आम्ही गेलो आणि रात्री एकच्या सुमारास दगडूशेठ गणपतीपाशी आलो आणि मित्रांचे चालू झालं, परत जाऊ परत जाऊ करत होते. आम्ही सर्व थोडे पुढे गेलो होतो, तोच पोलीस आले आणि ते मागे लागले. सर्व त्या रस्त्यावर जे होते ते पळत सुटले. आम्ही बरोबर दगडूशेठ गणपती जिथे आहे, म्हणजे त्यावेळेस मंडप असतो तिथे, दत्त मंदिरपाशी तेथे पोचलो. पण एक मित्र सापडेना. काय करावे कळलं नाही. सहा वाजत आले होते. आमचं आधी ठरलं होतं की जर कोणी हरवलं तर थेट शिवाजीनगर स्टेशनला यायचं. त्याला शोधण्यात आमचा सहा वाजून गेले. आमची सहाची लोकल चुकली. आम्ही सा सव्वा सातची लोकल पकडून आलो. घरी पोचलो तर हे महाशय ब्रश करत उभे होते. त्यावेळेस मोबाईल नव्हते. विचारले असता त्यांनी जे सांगितले ते ऐकून आम्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. पोलीस मागे लाग लागले होते म्हणून पळत गेला आणि एका खोलीत घुसला. काय करावे कळलं नाही म्हणून त्याने त्या बाईला सांगितले की मी नवीन आहे, लोणावळावरून आलो आहे, मित्रांनी आणलं, मला काहीच माहीत नाही आणि जायचं कसं माहीत नाही, काही मदत करा. त्या बाईने सांगितले की ही वाईट वस्ती आहे, चांगला घरचा दिसतोस. त्या बाईने त्यावेळेस त्याला वीस रुपये दिले आणि बाहेर आणून सोडले आणि हा आमच्या आधी घरी पोचला. माणुसकी फक्त पांढऱ्या पैशा समाजात नसतो, जिथे शोधतो तिथे सापडत नाही. आमचा पाहण्याचा आणि जगण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. कातडीची उष्णता प्रत्येकाला वेगळी भासते हेच खरं. आम्हाला ममतेची भासली. धन्यवाद. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.